संस्थेला ही काळीमा फासणारी अतिशय निंदनीय कलंकदायक घटना घडलेली आहे आणि आम्ही पहिलेच निवेदन दिलेलं आहे की फास्ट्रॅकमध्ये कोर्टात ही केस चालून आरोपीला फाशीशीच शिक्षा झाली पाहिजे त्याच्यामुळे पुन्हा गुन्हा करतानाच होणार नाही विचार करेल तीनदा की आपण हात लावावं की नाही आपल्या नातीच्या वयाच्या मुलीवर इतका घृणास्परद प्रकार केलेला आहे त्याला कोणतीही माफी न देता लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे नाही आम्ही अतिशय आंदोलन वाढून उपोषणाला सुद्धा बसू आपलं पल्लवी शिंदे मागील आठवड्याभरामध्ये न्यू इंग्लेशको टाकेद या ठिकाणी जी एक निंदनीय घटना घडली तेरा ज्या एका बालिकेवरती या एका नराधर्माने अत्याचार केला त्या घटनेचा मी निषेध नोंदवतो याआधी मी मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे त्यात काही मागण्या केल्या आहेत परंतु आज मी एक अशी मागणी करतो की जसं सर्व समाज एकत्र झालेला आहे काही घटना ह्या किंवा काही गुन्हे हे समाजाला घातक असतात काही व्यक्तीला घातक असतात हा जो प्रकार घडला आहे किंवा हा जो गुन्हा घडला हा समाजाला घातक आहे सर्व समाज एकत्र झाला आहे मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो किंवा पोलिसांनाही एक विनंती करतो की अंडर ट्रायल जी केस चालवावी जेणेकरून त्याला जामीनच मिळू नये माझी सर्वांना विनंती आहे सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की त्याला कोणीही जामीन राहू नका तो जर त्याला कोणी जामीन झाला नाही तर ती अंडर ट्रायल चालेल आणि तो तसाच जेलमध्ये जाईल त्याला फाशी शिक्षा होईल अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी अन्याय हो शेजारी या दुनियेच्या बाजारी धावून तिथे जाऊ स्वातंत्र्याचा मंत्र गाऊ मी सर्व समाज बांधवाचे आभार्यासाठी माग माग मानतो की आदिवासी मुलीवरती अत्याचार झाला सर्व समाज बांधव उतरला रस्त्यावरती आपण असे उतरलो नाही तर हे अत्याचाराचे प्रकार घडत राहतील आणि आपल्या ज्या मुली आहेत छोट्या छोड़ छोट्या मुली आहेत मला अशी काही माहिती मिळालेली आहे पण तुम्ही ती माहिती आता जाहीर करू शकत नाही की असेही काही प्रकार नक्की हो असेही काही प्रकार त्या शाळेमध्ये आधीही घडलेले आहेत ही एक ही आपल्या ही बालिका पुढे आली तिचे पालक पुढे आले आणि म्हणून आपल्याला हे कळालं असं सर्रासपणाने मला घटनेच्या नंतर एक कौशल्य अशी काही घटना झाल्या आहेत परंतु जोपर्यंत आपल्या हातामध्ये काही मिळत नाही म्हणजे आपल्या मुलींनी नुसत्या शिकायला जायचं की अन्याय अत्याचार करण्यासाठी जायचं माझं पोलीस डिपार्टमेंटला एक विनंती आहे लक्षात ठेवा की आपण तपास करताना तो लवकर केला पाहिजे त्या चार्जशीट लवकर केलं पाहिजे आणि अंडर ट्राय केस चालली पाहिजे त्याला जामीनच मिळता कामा नाही तर आणि तर आमचा न्यायालयावरचा विश्वास अधिक वाढेल न्यायव्यवस्थेचा आमचा शंभर टक्के विश्वास आहे परंतु आपण जेव्हा सांगितलं की जेव्हा आय ओच्या काही चुकांमुळे आरोपी सुटतात आपणही त्यांना माझी विनंती आहे की आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि हे जे चार्जशीट आहे हे परफेक्ट चार्जशीट गेलं पाहिजे आणि त्याला तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली पाहिजे आपण नक्की बनवून की आपण मंगळवारी भेटणार आहोत गृहमंत्र्यांना मी निवेदन दिलेलं आहे परवाच त्यांना की ही फास्ट ट्रॅकमध्ये चालवावी चालली नाही समजा सरकारी निर्णय ना घेतला नाही की फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवण्याची तर तो माझं सर्वांना आव्हान आहे की आपण र रस्त्यावर उतरलं पाहिजे रस्ता अडवला पाहिजे जोपर्यंत आपण उ उतरत नाही लक्षात ठेवा एस एम जोशींचं एक म्हणणं आहे की आपलं म्हणणं केवळ सत्यास असून भागत नाही मागे सामर्थ्य उभं केलं पाहिजे अशा या पिढीत बालिकेच्या सोबत आपण ताकद उभी केलेली आहे ती ताकद अशीच आपण कायम ठेवूया आणि या नारादामाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ते न्यायालयाचं काम आहे याची कल्पना आहे आम्हाला परंतु गृह विभागाने यात दक्षता घेऊन ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालून या एका वर्षाच्या आत त्याचा निकाल लावावा आणि या आम्हाला फाशी शिक्षा द्यावी अशी मागणी मी करतो पंचावन्न छप्पन वर्षीय मुख्याध्यापक तेरा वर्षीय मुलगी व त्यांनी जो अत्याचार केला आहे त्याचं मन संवेदनशील असेल अशा एकाही माणसाला ही घटना सुचणार नाही कायदेशीर याचं फास्ट्रॅकमध्ये हा खटला तुम्ही चालवला पाहिजे त्यानंतर पीडित मुलीला शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा शासनाने केला पाहिजे आणि त्यान त्या, ते त्यानंतर तिला तिच्या शिक्षणानंतर शासकीय सेवेमध्ये रुजू करून घ्यायची हमी आज सरकारने दिली पाहिजे कारण त्या मुलीचा पण रिहॅबिलिटेशन म्हणजे तिचं आयुष्य ह्या घटनेने अतिशय मलिन झालेलं आहे तर त्या त्याचं रिहॅबिलिटेशन हे सरकारने केलं पाहिजे हीच आमची विनंती आहे संस्थेला ही काळीमाफ असणारी अतिशय